आगे वाघ्याचा हो आहे त्याच्याबद्दल मागणी छत्रपती संभाजी सरकारची भूमिका स्पष्ट करावी दहा वर्ष अशी आहे की या संदर्भात सगळ्यांशी चर्चा करावी लागेल कारण शेवटी त्याच्याकरता पैसे होणकरांनी दिलेले आहेत आपल्याला कल्पना आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणात समाजाचा रोष देखील आहे की असं कसं तुम्ही डायरेक्ट काढून टाकणार इतके वर्ष झाले आहेत त्या ठिकाणी जे काही वाघ्याचा पुतळा समाधी जे काय म्हणाल ते आहे याच्यात सगळ्यांची चर्चा करून वाद न करता मार्ग निघू शकतो प्रत्येक गोष्टीत वाद केलाच पाहिजे असं आहे का त्यामुळे काही वाद करण्याचं कारण नाही सगळ्यांनी बसून मार्ग काढावा उगाच दोन समाज एकमेकांसमोर उभे झालेले दिसतात इकडे धनगर समाज वेगळा आहे इकडे मराठा समाज वेगळा असं काही नाही सगळे समाज एकमेकांसोबतचे समाज आहेत त्यामुळे या बाबतीत वाद करणं हे अतिशय अयोग्य आहे असून मार्ग काढला लाडकी शिक्षा बोललो बहिणीला एकवीसशे रुपये द्यायचं ठरलं होतं त्याच्यावर बोललो मी त्याच्यावर रोज बोलणार संभाजी त्यांची वेळ मागितली या संदर्भात मात्र वेळ मिळत नाही असं ते म्हटले एका मुलाखतीमध्ये त्यांना अनेक वेळा मी वेळ दिलेली आता त्यांना का वाटतं असं माहित नाही मी तर दरवेळेस त्यांना वेळ देतो माझ्याशी फोनवरही बोलतात मला येऊनही भेटतात त्यामुळे वेळ न मिळण्याचं कारणच नाही नमामी चंद्रभागेच काम ऑलरेडी सुरू झालेलं आहे ते काम काही लगेच पूर्ण होऊ शकत नाही त्याला वेळ लागणार आहे कारण एक एक नगरपालिका एक एक ग्रामपंचायत एक एक नाला सगळं जाणारं घाम पाणी हे ट्रॅप करावं लागणार आहे पण काम आपण सुरू केलं अजितदादा म्हणले अजित अजित की ती शक्य नाही अजितदादानी जी भूमिका मांडली आहे ती सरकारची आहे दादांनी कधी म्हटलं नाही की शक्य नाही